महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दीपक चौपाटी जवळील सॉ मिलला भीषण आग, मध्यरात्रीची घटना, लाखोंचे लाकूड फर्निचर जळून खाक. वणी येथील दीपक चौपाटी परिसरात असलेल्या भगवान सॉ मिलला मध्यरात्री भीषण आग लागली. 3 ते 4 तासांच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. ही आग इतकी भीषण होती की दूरवर या आगीचे लोंढे पोहोचत होते व आग आटोक्यात आणल्यानंतरही सकाळी उशिरापर्यंत ही आग धुमसत होती. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दुकान मालकाचे लाखोंचे फर्निचर, प्लायवूड, सनसाईन, दरवाजे, लाकडी वस्तू इत्यादी जळून खाक झाले आहेत. आग लागल्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दीपक टॉकीज चौपाटी परिसरात चिकनच्या दुकानाच्या पुढे भगवान स्वामी लाकूड कटाई नावाचे लाकडाचा टाल आहे. यात विविध फर्निचर बनवणे, दरवाजे, खिडकी, लाकूड कटाई इत्यादीचे काम केले जाते. तर समोरच्या बाजूला हार्डवेअरचे दुकान आहे. यात प्लायवूड, सनमाईक व इतर वस्तूंची विक्री होते. दुकानाच्या मागच्या बाजूला लाकडाचा भुसा ठेवलेला आहे. गुरुवारी दिनांक 6 जूनच्या मध्यरात्री शुक्रवारी 1:30 वाजताच्या सुमारास टालाच्या मागील बाजूने शेजाऱ्यांना धूर येताना दिसला. त्यामुळे शेजारी तातडीने चौकीदाराला याची विचारपूस करण्यासाठी गेले. आग लागल्याचे कळताच चौकीदाराने याची माहिती दुकान मालकाला दिली. मात्र या दरम्यान आगीने रौद्ररूप धारण केले. आग लागल्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज बांधला जात आहे. आग विझवण्यात अग्निशामक दलाचे देवीदास जाधव, दीपक वाघमारे, सौरभ पानघाटे, रितेश गौतम, निवृत्त कर्मचारी श्याम तांबे यांच्यासह परिसरातील नागरिकांनी मदत केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी ताहेर मिर्झा, वणी, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.